माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल व ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्याबद्दल यांच्यावर माझी एक अभिनंदनपर कविता आहे. अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर एक कविता. अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दणदणीत विजय झाल्याबद्दल देवेंद्र साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. दणदणीत विजय झाल्याबद्दल देवेंद्र साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सत्यवादी तुम्ही विकास प्रगतीचे कारंजे तुम्ही, सत्यवादी तुम्ही विकास प्रगतीचे कारंजे तुम्ही, धाडसी तुम्ही, ज्ञानी तुम्ही, सुंदर सुंदर अति सुंदर तुमचे मन, सुंदर सुंदर अति सुंदर तुमचे मन. अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कठोर संघर्ष करून युक्तीची माळ गुंफून, कठोर संघर्ष करून युक्तीची माळ गुंफून, जनतेचा विश्वास जिंकून जीत तुमची पक्की केली तुम्ही. दणदण मुख्यमंत्री पदाची पायरी चढली तुम्ही, दणदण मुख्यमंत्री पदाची पायरी चढली तुम्ही, दणदण. अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. फुलत राहो सजत राहो, यशाचा दीप तेवत राहो, फुलत राहो सजत राहो, यशाचा दीप तेवत राहो. गोरगरीब जनसामान्यांचे कल्याण तुम्ही करत राहो. ईश्वरी प्रार्थना अशी मनोमन, ईश्वरी प्रार्थना अशी मनोमन. अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबद्दल अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबद्दल अभिनंदन. तुमच्या कार्याबद्दल, तुमच्या भरगच्च यशाबद्दल अभिनंदन. तुमच्या कार्याबद्दल, तुमच्या भरगच्च यशाबद्दल अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दणदणीत विजय झाल्याबद्दल देवेंद्र साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. दणदणीत विजय झाल्याबद्दल देवेंद्र साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अशा प्रकारे कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.